नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। या व्हिडिओमध्ये आपण रवींद्रनाथ टागोर या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत। रवींद्रनाथ टागोर महोदय जगप्रसिद्ध कवी आणि साहित्यिक होते। कोलकाता शहर महोदयांचे जन्मस्थान होते। महोदयांच्या वडिलांचे नाव देवेंद्रनाथ आणि आईचे नाव शारदा देवी होते। रवींद्रनाथांच्या पत्नीचे नाव मृणालिनी देवी होते। महोदय भारत देशाच्या जनगणमन या राष्ट्रगीताचे लेखक आहेत। गीतांजली या काव्यरचनेसाठी महोदयांना साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळाला। महोदयांनी अनेक लघुकथा आणि नाटके लिहिली। महोदयांना चित्रकला आणि संगीतातही रस होता। महोदयांनी शांतिनिकेतन या संस्थेची स्थापना केली। रवींद्रनाथ महोदय गुरुदेव या नावानेही प्रसिद्ध आहेत। हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते। व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा। धन्यवाद।